मराठी राज्य पत्रकार संघाच्या वतीनं नूतन आमदार राजेश क्षीरसागर यांचा सत्कार. कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे नूतन आमदार आणि राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांचा सत्कार करण्यात आला. शिवसेनेचे कोल्हापूरचे मुख्यालय असलेल्या शिवालय या कार्यालयात हा कार्यक्रम झाला.
यावेळी मराठी राज्य पत्रकार संघाचे जिल्हा अध्यक्ष धीरज रुकडे, जिल्हा सचिव नवाब शेख आणि जिल्हा संघटक विनोद नाझरे यांच्या हस्ते आमदार क्षीरसागर यांना महालक्ष्मी प्रतिमा आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी मराठी राज्य पत्रकार संघटनेच्या आगामी जिल्हा अधिवेशनासाठी सक्रिय मदत करण्याचं आश्वासन आमदार क्षीरसागर यांनी पत्रकार संघटनेच्या शिष्टमंडळास दिले. संघटनेचे पदाधिकारी इंद्रजित मराठे आणि सौ सायली मराठे यांचा 7 वर्षीय चिरंजीव सम्राज मराठे यांनी पुणे जिल्ह्यातील अतिदुर्गम लिंगाण्णा किल्ला सर केल्याबद्दल आमदार क्षीरसागर यांनी त्याचं कौतुक केलं. यावेळी संघटनेचे पदाधिकारी विजय बकरे, सागर शेरखाने, रोहन भिवगडे, रोहित घोरपडे, इंद्रजित मराठे, सौ सायली मराठे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, कोल्हापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.